टिफिन पण पॅक करायचं आहे, लवकरात लवकर करतो मी, 7:30. बापरे गाईस, खूप ऊन आहे guys. Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. सो मित्रांनो, आज आहे सॅटर्डे. सो आज मला टिफिन करायचं आहे. सो मी आज खिचडी आणि टोमॅटोची चटणी करणार आहे. सो मी लवकरात लवकर बनवून घेतो आणि ऑफिसला जायचं आहे मला. चार सिट्ट्या द्यावं लागेल आता याला, वाढून द्यायची. गाईस, खिचडी मांडली आहे तर टोमॅटोची चटणी करतो आता मी. सो कट करून घेतो मी टोमॅटो. गाईस, खिचडी पण बनवली आहे मी आणि टोमॅटोची चटणी. सो झाला आहे स्वयंपाक. गाईस, स्वयंपाक पण झाला आहे, झाडू पण मारला आहे मी. आता जातो मी आंघोळीला, फ्रेश होतो, आंघोळ करतो आणि मग तुम्हाला भेटतो. टिफिन पण पॅक करायचं आहे, लवकरात लवकर करतो मी, 7:30 वाजले आहे. तर गाईस, फ्रेश झालो आहे आता मी. आता मी टिफिन पॅक करतो आणि थोड्या वेळामध्ये निघतो मी ऑफिससाठी. आणि आता वाजले 8, 8:30 वाजता निघतो मी. आणि फर्स्ट टाईम मी याच्या पहिले बनवली आहे खिचडी, तसं काही नाही, पण फर्स्ट टाईम खिचडी आणि टोमॅटोची चटणी बनवली आहे. बघू आता कशी झाली आहे. मी माझ्या आईने बनवली, लंच ब्रेकला खाऊन बघतो आता कशी आहे. <laughs> चला. गाईस, टिफिन पॅक झाला आहे आणि मी भांडे पण घासले. आता टिफिन ठेवतो मी. 5 मिनटं बसतो मी घरी आणि थोड्या वेळामध्ये निघतो ऑफिससाठी. गाईस, खूप दमलो. निघतो आता मी. टिफिन वगैरे पॅक केला आहे, I card पण घातला आहे. सो जातो मी आता ऑफिससाठी. बाय, चला भेटूया. गाईस, ऑफिसला पोहोचलो आहे मी, 15 मिनटं बाकी आहे, 9:15ला आलो आहे. सो आता मी जातो, लॉकरमध्ये बॅग ठेवतो, त्यानंतर तुम्हाला भेटतो टी ब्रेकला. चला जातो, आज सॅटर्डे आहे. बापरे गाईस, खूप ऊन आहे. गाईस, टी ब्रेक झाला आहे, टी ब्रेकला चाललो आहे आता मी पोहा खायला. सो जातो.
गाईज, नाश्ता झाला आहे. चला, मी आता अंदर जातो. तुम्हाला लंच ब्रेकला भेटतो. बापरे गाईस, एवढं जास्त ऊन आहे ना, निघूशच नाही वाटते, पण भूक लागली होती तेव्हा निघावंच लागलं मला, भूक लागली म्हणून. सो जातो मी आता ऑफिसला अंदर. चला.
इधर मैं इधर ही छे, विमान नगर में छे मैं.
तर गाईज, जेवण झालं आहे आता माझं. सो आता मी जातो आता अंदर. तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो. आणि गाईज, खिचडी छान झाली होती, तेवढं की थोडी भाजली होती, करपटली होती आणि टमाट्याची चटणी पण चांगली झाली होती. मी खातली आता. सो आता मी आता अंदर जातो. आता झोप येणार काही, जेवण तर केलं आहे मी. चला, तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो. सो गाय खरा आहे तू? सो गाईज, ऑफिस झाला आहे. सो आता जाते आता मी घरी. मी वैभव दादाला कॉल लावला होता. सो तो तर वर्धेला आहे. तो बोलला की आता मी उद्या येणार म्हणून. सो मी उद्या उद्या त्याच्याकडे जाणार. हे गाईस, मी घरी आलो आहे आणि आईस्क्रीम पण घेऊन आलो होतो येता येता. सो गाईस, उद्याचा संडे आहे, आजचा सॅटर्डे होता. सो सॅटर्डेचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. घरी आलो गाईस आणि जेवण पण केलं. जे मॉर्निंगला स्वयंपाक केला होता, खिचडी आणि टोमॅटोची चटणी, तेच थोडी उरली होती, तेच खाल्लं मी. आता निवांतपणे मी आराम करतो गाईस. आंघोळ वगैरे केली आहे मी, नाईटला आंघोळ केली आणि मस्त आता झोपतो. आणि गाईस, उद्या आता संडे, सो उद्या आराम करायचा आहे गाईस. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा guys. Bye guys, good night.